कधी आला दत्ता? पिंपळे गावातील सर्वच ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, सर्व इथे आलेले भाविक, माझ्या इथे बसलेल्या माता भगिनी, तरुण युवक. आता पल्लवी तुला दिला की बाईट तिथं, आता बंद करा ना. एक विनंती आहे माझी.
एक दोन मिनिटं थोडं बोलू.
काय होतं, हे कॅमेरे इकडून तिकडून तिकडून काय बोलताच येत नाही. मग आणि बोलायला गेलं की ते सगळे टिपतात. आता तिथे एक व्हिडिओ सुरू झाला, नको ना बाबा, ते त्यांना नाही, ते तू कर, तुम्ही करा, ते प्रशासनाचं आहे, त्यांना आपण काय कोणाला आपली काय ताकद आहे का त्यांना नाही म्हणायची काय. परंतु काय होतं, मी तेच पल्लवी.